नमस्कार मंडळी, कोकणी योगेश या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो आणि आपण नवीन ब्लॉगवर व्हिडिओ बनवतोय. ते कसा कसा आहे ते तुम्ही बघालच. आपण आता गणपती बघायला चाललो आहे, बाप्पाचे मोठे मोठे गणपती विरार ईस्टचे. चला तर अष्टविनायक युवा मंडळ.
काय या पोरांचा आवाज चालू आहे, जाम आवाज आहे. मंडपामध्ये तर भारीच मजा असते लहान मुलांची.
हे कौशिक,
त्याच्यात हा आमच्या बाजूवाला सोंगड्या.
हा मस्त होत ते मित्रमंडळ.
गणपती बाप्पा मोरया. हे आहेत जलबावाडी मनवेलपाडा रोड चे गणपती बाप्पाचं डेकोरेट एकदम भारी मारून केलं आहे आणि एकदम असं आकाशात आपण येतो किंवा ढगाल असं बघा, ढग जवळ येतात तसं असं मस्त डेकोरेट केलं आहे, एकदम भारी जाम केलं. आणि मूर्ती पण सुबक मूर्ती आहे, जबरदस्त केलं आहे, हे मला आवडलं आहे बाप्पाची. आणि बाप्पाची छोटी मूर्ती जे अगोदर आपण पाया पडण्यासाठी असते, जबरदस्त भारी केलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे आहेत कारगिलचे रिक्षा जवळ कारगिलचा राजा जी मूर्ती आहे, भारी मूर्तीचं नक्षीकाम आणि कलरचं वगैरे तर भारीच भारी मस्त वाटतंय. मला तर जाम आवडलं मूर्ती, एकदम असं रुद्रावतार घेतलेलं असं वाटतंय, पण भारी बनवलंय. काय पण बोला, जगात भारी गणपती बाप्पा भारी.
आम्ही आलोय नालासोपारा उज्ज्वलाच्या मामाकडे, तिथून निघालो आता दर्शन.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे मनवेलपाडा तलावाच्या थोडंच पुढे आलोय.
हे
तिथे आहे विघ्नहर्ता आपले मनवेलपाड्याचे तलावाचे आणि इथं त्यांची मंडळी बसली आहेत.
आपण आलोय मनवेलपाड्याच्या तलावाजवळ, जे कृत्रिमरित्या बनवलेलं आहे. माझ्या वाटे बघता हे आहे, सध्या खाली आहे. पाचव्या या सहाव्या दिवशी पाणी टाकणार ते, त्याच्यानंतर विसर्जन होणार. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.